Hello hello hello. तर आज आपण चर्चा करणार आहोत सॉक्रेटिस यांच्या तीन प्रमुख शिकवणींविषयी, ज्या आजच्या जगातही तितक्याच लागू पडतात. पहिली शिकवण, नो your self, स्वतःला जाणून घ्या. सॉक्रेटिस नेहमी म्हणायचे की इतरांना जज करण्याआधी स्वतःच्या आत डोकावून पहा. स्वतःचे विचार, भावना आणि मूल्य समजून घेणं हे आयुष्याचं पहिलं पाऊल आहे. चला एक छोटंसं उदाहरण पाहूया. राजू हा नेहमी आपल्या मित्रांना दोष द्यायचा की ते त्याला कधीच कुठे बोलवत नाहीत, ना पार्टीसाठी ना ट्रीपसाठी. एकदा त्याच्या आजीने त्याला शांतपणे विचारलं, तुला नेहमी असं एकटं का वाटतं? या एका प्रश्नाने राजूच्या मनात विचारचक्र सुरू झालं. त्याला लक्षात आलं की तो कधीच स्वतःहून संवाद साधत नाही, स्वतःचे इंटरेस्ट शेअर करत नाही. स्वतःवर आत्मपरीक्षण केल्यावर त्याला आपल्या त्रुटी जाणवल्या. मग त्याने स्वतःहून पुढाकार घ्यायला सुरुवात केली. मित्रांशी गप्पा, प्लॅन्स, विचार शेअर करू लागला आणि पाहता पाहता त्यांच्या नात्यामध्ये बदल झाला. आता मित्र त्याच्याशिवाय कुठेच जात नाहीत. हे शक्य झालं सेल्फ रिफ्लेक्शनमुळे, जे सॉक्रेटिस वारंवार अधोरेखित करायचे. दुसरी शिकवण, do what is right, keep learning. योग्य ते करा आणि शिकत राहा. सॉक्रेटिस असं म्हणायचे की बरोबर काय आहे ते समजून घेण्यासाठी आणि ते करण्याआधी शिकणं आवश्यक आहे. यासाठी उदाहरण घ्या विक्रमचं. त्याला लवकर राग यायचा. त्यातून वाद, भांडणं आणि शेवटी एकटेपणा याला तोंड द्यायला लागायचं. एक दिवस त्याच्या आजोबांनी त्याला सांगितलं, राग हा तुझं नुकसान करतोय, दुसऱ्यांचं नव्हे. आणि त्यांनी त्याला ध्यान आणि संयम शिकवला. हळूहळू विक्रम शांत, संयमी आणि आनंदी होऊ लागला. ही शिकवण होती राईट ॲक्शन घ्या आणि त्यासाठी सतत जाणून घेण्याचा प्रयत्न करा. सॉक्रेटिस असं म्हणायचे, योग्य काय आहे हे समजून घेतल्याशिवाय चूक आणि बरोबर यामध्ये फरक करता येणार नाही. तिसरी शिकवण, क्वेश्चन एव्हरीथिंग. प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारा. सॉक्रेटिस यांचं असं ठाम मत होतं की प्रश्नच तुम्हाला सत्याकडे नेतील. जे काही ऐकतो, पाहतो त्यावर आंधळा विश्वास न ठेवता स्वतः विचार करणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच प्रश्न विचारणं महत्त्वाचं आहे. पाहूया रवीचं उदाहरण. तो आपल्या आजोबांना म्हणाला, आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पैसा. आजोबांनी विचारलं, तुला असं का वाटतं? रवी म्हणाला, कारण सगळेच असंच म्हणतात.
तेव्हा आजोबांनी त्याला विचारलं, पैशाने झोप विकत घेता येते का? शांत मन मिळवता येईल का? या प्रश्नांनी रवी विचारात पडला. त्याला कळालं की हो, पैसा महत्त्वाचा आहे, पण तोच सर्व काही नाही. सॉक्रेटिस म्हणायचे, शंका आणि प्रश्न हेच खऱ्या ज्ञानाची सुरुवात असते. तर थोडक्यात ही होती सॉक्रेटिस यांची शिकवण. एक, स्वतःला ओळखा. दोन, बरोबर काय आहे ते समजून ते करा. तीन, प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारा. या शिकवणी तुम्ही तुमच्या आयुष्यात आत्मसात केल्यात तर तुमचं आयुष्य अधिक अर्थपूर्ण, समृद्ध आणि संतुलित होईल. पण एक शेवटचा विचार, आपल्या आयुष्याचा अंतिम हेतू सुख आहे का? हा प्रश्न थोडा विचित्र वाटेल, पण यावर आपण नक्कीच कधीतरी चर्चा करू. तोपर्यंत प्रश्न विचारत राहा आणि स्वतःला अधिकाधिक जाणून घेत राहा.